माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सून मीनल खतगावकर यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथे गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे नांदेड लोकसभा उमेदवारीसाठी मीनल खतगावकर याही उत्सुक आहेत. गेल्या आठवड्यात भाजपा पक्षनिरीक्षकांसमोरही मीनल खतगावकर यांनी लोकसभेसाठी उमेदवारी मागितली होती आणि अमित शहा यांच्या भेटीनंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय चर्चांना उधाण आले आहे. मीनल खतगावकर यांनी 6 वर्षांपूर्वी जिल्हा परिषदेतून आपल्या राजकीय करिअरला सुरुवात केली, तेव्हा त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून भाजपमधून निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता जेव्हा अशोकराव चव्हाण यांनी भाजपात पक्षप्रवेश केलेला आहे तेव्हा पुन्हा मीनल खतगावकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला पक्षनिरीक्षक चाचपणी करण्यासाठी आले होते तेव्हा मीनल खतगावकर यांनी आपणही लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक असल्याचे दर्शवले. सोबतच त्यांनी आता नुकतीच गृहमंत्री अमित शहा यांच्याशी देखील छत्रपती संभाजीनगर येथे भेट घेतलेली आहे आणि या भेटीमुळे मीनल खतगावकर यांच्या उमेदवारीबद्दल जे दावे केले जात आहेत ते दावे अजूनच भक्कम होताना दिसत आहेत. त्यामुळे नांदेडमध्ये आता राजकीय वादळ अनुभवायला मिळत आहे.